संगमनेरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून स्वस्त धान्य दुकानामध्ये नागरिकांना जनावरेही खाणार नाहीत असं धान्य पुरवलं जात आहे. या संदर्भात संगमनेर शिवसेना शहर प्रमुख अमर कतारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी खराब गहू पुरवठा अधिकाऱ्यांसमोर ओतून निषेध व्यक्त केला. आम्ही गरीब असलो तरी माणसंच आहोत, जनावरेही खाणार नाहीत असं धान्य आम्हाला देऊ नका अशी विनवणी करत धान्य पुरवठ्याच्या चौकशीचे आदेश धान्य पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आले. कतारी यांच्यासोबत महिलांनी तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक अर्जुन सानप आणि नायब तहसीलदार अमोल मोरे यांच्यासमोर कचरा असलेला गहू बळजबरीनं दुकानदारानं दिल्याची कैफियत मांडली.
सहा सात महिने झाले आम्हाला प्रत्येक महिन्यात तेच धान्य देतात. आम्ही जर म्हणलं ना आम्हाला हे खराब धान्य नका, तर मग ते मग या निम्मे असे घ्या निम्मे असे द्या. आम्हाला दोन तीन वेळा तसंच धान्य दिलेले, दहा किलो असं देते, अकरा किलो असं मोजून देते. मग ते रातकरणे आमचं रातकर पैसे ते पण दोनदा तीनदा असंच केलं. मागच्या वर्षी तर मागच्या महिन्यात
मुस्ताक आणि राहते दोन्ही.
दोन्ही आम्हाला दोनच दुकान चालू झाले रातकर.
दोघांचं आहे का?
हा दोघांचं राहत. आणि आम्हाला मागच्या महिन्यात असं खमूट गहू आलते का ते नुसतं नुसतं लाल जरच चपाती नुसतं खवट खवट एक दिवस बी नाही खाल्लं, तसंच ओतून दिलं. मग ते मग त्यांना बोलत होते, मग ते मग ते कोटा तिकडून येतं, मग तुम्ही साहेबाकडनं जाऊन सांगा, आम्हाला नका बोलू. मग ते कोटाच तसं आलेलं आहे. मग आम
तुमच्या तुमच्या रेशन कार्डवर जेवढी साखर आहे किंवा जेवढं गहू आहे ते वेळेत देतं का तुम्हाला?
हा ते बरोबर देते, एकवीस किलो गहू, ब पंधरा किलो तांदूळ आणि सा साडेतीन किलो ता ता साखर भेटते.
काही महिला, गरीब महिला यांनी आमच्या संगमनेर शहर कार्यालयात भेट दिली व आम्हाला रेशनिंगमधून येणारा गहू आणि तांदूळ अतिशय निकृष्ट दर्जाचा गहू आणि तांदूळ आहे अशी आमच्याकडे लेखी तक्रार केली त्यांनी. त्या तक्रारीवरनं आम्ही आज या सर्व महिला, संजय गांधीनगर येथील महिला आणि आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मिळून या ठिकाणी पुरवठा निरीक्षक सानप साहेब आणि तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब मोरे साहेब यांना यांची भेट घेतली. त्यांना त्या प्रकारचं अन्न दाखवलं की खरोखरच ते गहू अतिशय निकृष्ट दर्जाचं, खाण्यालायक नसलेलं, जनावरंसुद्धा ते गहू खाणार नाही अशा प्रकारचं गहू रेशनिंग दुकानातनं आमच्या या सर्व गरीब महिला आणि गरीब लोकांना वाटण्यात येत आहे. जर आपल्याला खरोखरच धान्य द्यायचं असेल तर चांगल्या प्रकारचं द्यावं ही संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीनं आमची सर्वांना विनंती राहील. त्या त्या प्रकारचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेब आणि नायब नायब तहसीलदार आणि पुरवठा निरीक्षकास दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला त्याबद्दल समाधानकारक उत्तर दिला दिलेलं आहे आणि जे गहू, जे खराब गहू आहे ते पूर्णपणे बदलून देण्याची त्यांनी ग्वाही दिली. त्या प्रकारचं त्यांनी ते गहू, ते सॅम्पल त्यांच्याकडे ठेवून घेतलेलं आहे. इथून पुढं जरी कोणत्याही कोणताही एरिया असो संगमनेर शहरामधील, जर कोणालाही निकृष्ट दर्जा शहरात असो किंवा तालुक्यात असो, निकृष्ट दर्जात गहू, तांदूळ किंवा अन्य रेशनिंगवर मिळणारे सर्व धान्य जर कोणाला खराब पद्धतीचं मिळत असेल तर त्यांनी शिवसेना संगमनेर कार्यालयाशी संपर्क साधावा. आम्ही सर्व शिवसैनिक आपल्या सर्वांबरोबर आहोत आणि यांचा जाब विचारायला शिवसेना तयार आहे.
चांगल्या दर्जाचं धान्य काळ्या बाजारात विकून खराब धान्य गरिबांच्या माथी मारलं जातंय, त्यामुळे संबंधित धान्य दुकानदारावर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. खराब धान्य ताब्यात घेऊन संबंधित दुकानदाराची आणि गोडाऊनची चौकशी करण्यात येईल आणि खराब गहू बदलून दिला जाईल असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं.
जी गोणी खराब आली ती गोणी त्यांनी तात्काळ
काय म्हणतात ते?
हे कचऱ्याचं बी भरून देते ते आम्हाला.
निम्म हे घ्या, निम्म घ्या असं.
नाही, असं असेल असा असेल तर त्या परवानाधारकाचा काहीतरी वेगळा हेतू किंवा काहीतरी त्यांनी तो तुम्हाला तुमच्यावर थोपवण्याचा प्रयत्न करतोय.
हे झाडून भरले ते बी टाकून देते आम्हाला.
असा प्रयत्न करण्याला काही आमच्याकडून अशा सूचना नाही किंवा त्यांनी करावं.
नाही, याला काय कारवाई होणार त्याला?
आता त्याच्यावर ते बघतो ना, मी लगेच जातो.
गहूच नाही, तांदूळ पण घाण आहे.
आता गोडाऊनमध्ये जाऊ आपण त्याच्या.
तांदूळ पण आहे ना याच्यापेक्षा का?
तांदूळ पण याच्यापेक्षा घाण आहे.
हां, आपण काय करू आता, त्याच्या गोडाऊनमध्ये जाऊ. गोडाऊनमध्ये जाऊ, किती माल शिल्लक आहे आणि तो कसा आहे तो आपण बघू आपण.
खराब धान्य आल्याबाबतचं जे दिलेलं आहे तर त्याचे निवेदन, तर त्याची आम्ही दखल घेऊन त्याची चौकशी करतो आणि एक जर खराब असेल तर ते गोडाऊनमधून बदलून देण्याबाबत आणि ते कसं काय तिथे गेलं त्याबाबतची चौकशी करून त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.